गणेश चतुर्थीला आपण छान सुंदर दिसावं, छान नटावं आणि छान रेडी व्हावं असं प्रत्येकीला वाटत असतं. पण होतं काय माहितीये, आपल्याजवळ कमी टाइम असतो किंवा आपल्याला कमी प्रोडक्टमध्ये नटायचं असतं, कारण एवढी घाई असते त्या टायमिंगला की आपण खूप जास्त वेळ घेऊन नटू शकत नाही. कारण आपण सकाळीच गणपती वगैरे आणायला जात असतो आणि खूप घाई असते, जेवणाची घाई असते, आईला मदत करायची असते, खूप काय करायचं असतं. आणि आज खास मुलींसाठी हा मी मेकअप लुक घेऊन आलेली आहे. जर तुम्ही कुर्ती वेअर करताय किंवा जर तुम्ही नॉर्मल देखील तुमच्या साडीवरती जरी हा मेकअप लुक केलात तरी देखील हा खूप सुंदर असा मेकअप लुक आहे जो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. कमीत कमी वेळामध्ये हा मेकअप लुक होऊन जातो आणि छान तुम्हाला अर्धा तास जरी तुमच्याजवळ असेल ना तरी तुम्ही छान रेडी वगैरे होऊ शकता. सो मित्र आणि मैत्रिणींनो, आता जो तुम्ही मेकअप तुम्हाला दाखवणार आहे ना तो गणपती स्पेशल असा मेकअप लुक आहे. मी जिथे ही कुर्ती वेअर केली आहे ती मी मीशोवरून घेतली आहे. जर हवी असेल तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये मी याचं एक QR code टाकेन, सो तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. खूप सुंदर कलर आहे हिचा आणि प्रचंड मला आवडली आहे. मी देखील ही गणपतीसाठीच घेतली होती, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. सो मित्रांनो मैत्रिणींनो, जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you, thank you so much. तर मी आहे प्रणिता आणि आज तुमचं मी माझ्या चॅनलवरती स्वागत करते. चला आता वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय लावायचं बरं, तर आपलं मॉइश्चरायझर. त्यासाठी ते मी फॉक्सटेलचं घेतेय. तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही माझे रेग्युलर व्हिडिओ बघताय तर तुम्हाला माहिती असेल सध्या मी हेच मॉइश्चरायझर जास्त प्रिफर करतेय, कारण माझं असं आहे मी एक मॉइश्चरायझर घेतलं की 10 मॉइश्चरायझर लावत बसत नाही. काय होतं स्किनवर त्याचा इफेक्ट होतो वेगळ्या प्रकारे, त्याच्यामुळेच. सो मी एक तर एक आधी खतम करते, संपवते सगळं आणि त्यानंतर दुसरीकडे वळते. सो माझ्याजवळ काही असेल, व्हरायटी असेल तर दुसरं मी लावते, मी ट्राय करते, पण त्याआधी पहिलं माझ्याजवळ जे आहे ते मी आधी संपवते. सो मॉइश्चरायझर लावायचं आहे छान असं चेहऱ्याला आणि 10 मिनिट थांबायचं किंवा 5 ते 6 मिनिट तरी थांबायचं.
सो मॉइश्चरायझर लावून झालंय, 5 ते 6 मिनिट थांबूया आणि आपला पुढचा जो मेकअपचा बेस आहे त्याकडे वळूया. सो मॉइश्चरायझर लावलाय, आता आपण वळतोय आपल्या मेकअपकडे. मेकअपमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर प्रायमर. सो इथे आपण खूप कमीत कमी वेळामध्ये मेकअप करणार आहोत, तरी देखील प्रायमर कधीच स्किप नाही करायचं, कारण प्रायमर काय काम करत मला मी सांगितलंच आहे. प्रायमर आपल्या चेहऱ्याला आपल्या घामापासून, आपल्या एखाद्या ऑइलीपासून तो थोडंफार वाचवतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जो मेकअप आहे तो लॉंग लास्टिंग ठेवण्यासाठी प्रायमर खूप मदत करतो. त्यामुळे तुम्हाला वाटतं की इथे आपला मेकअप सुटणारच आहे तिथे लावायचं प्रायमर, आणि जिथे जिथे सुटण्याची शक्यता असते ना तिथे प्रायमर लावून घ्यायचं. बाकी लावलंच पाहिजे बाकीच्या भागात असं काही नाही. मी काय करते, इथे तोंडाच्या अराउंड लावते, नाकाजवळ लावून घेते आणि आपल्या जे आपला कपाळ आहे तिथे लावते, कारण मला तिथे ना थोडीफार माझी कॉम्बिनेशन स्किन आहे. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलंय, माझी नॉर्मल स्किन आहे, दोन वेदरमध्ये असते, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात, आणि माझी जी उन्हाळ्यामध्ये कॉम्बिनेशन होते, पण मी तिथे लावते कारण मला भीती वाटते जास्त घाम आला, खूप जास्त काम मी केलं ना की तेल सुटतं चेहऱ्यावरती आणि त्याच्यामुळे माझा मेकअप निघून जाऊ शकतो. सो कुठल्याही प्रकारची रिस्क न घेण्यासाठी मी इथे लावते. सो नेक्स्ट स्टेप आहे आपला फाउंडेशन. तर इथे आपण फाउंडेशन वापरणार नाही आहोत कारण आपल्याला fast makeup करायचा आहे. सो फाउंडेशन पेक्षाही खूप छान असं सांगते मी तुम्हाला, हे आहे मिला ब्युटीचं कन्सिलर, जे की फाउंडेशनचं आणि कन्सिलरचं दोघांचंही काम करतं. त्यामुळे आपण कन्सिलर डायरेक्ट वापरणार आहोत, फाउंडेशन आपण स्किप करतोय. आणि कन्सिलर जे असतं थोडंसं त्याचा जो कव्हरेज असतं ते थोडंसं हेवी असतं, त्यामुळे फाउंडेशन पेक्षाही ते छान आपल्याला होईल. आपल्या जरी डाग वगैरे असतील तरी ते रिमूव्ह व्हायला कन्सिलरने मदत होते. त्यामुळे कन्सिलर चांगलं लावून घ्यायचं, जास्त लावायचं नाहीये आपल्याला, खूप कमी लावायचंय. मी तुम्हाला बघू शकता मी थोडे थोडे टिपके जे लावते, जास्त नाही लावते. सो अशा प्रकारे लावायचंय आणि हे छान असं ब्लेंड करून घ्यायचंय. आता कन्सिलर ना बहुतेक अजिबात तुम्ही ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड नका करू. काय होतं जेव्हा आपण ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करतो त्यावेळी ना एक्सेस जो प्रोडक्ट असतो तो निघून जातो. मुळात म्हणजे खूप जास्त प्रोडक्टच निघून जातो ब्युटी ब्लेंडरला लागून आणि त्यामुळे तेवढा कव्हरेज मिळत नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ब्रशने ब्लेंड करा. जर ब्रश नाहीये तर हाताने ब्लेंड केलं तरी चालेल, पण ब्युटी ब्लेंडर वापरू नका, नाहीतर सगळं कन्सिलर त्या ब्युटी ब्लेंडर लागून निघून जाईल. सो तुम्ही ब्रश वापरणं प्रिफर करा. सो आता आपण ते ब्लेंड करून घेतोय. सो ब्लेंड करण्यासाठी मी अशा प्रकारचा ब्रश वापरते. तुम्हाला ह्याची ब्रश जर लिंक वगैरे काही हवी असेल मला नक्की कॉमेंट करा, कारण कसं होतं तुम्ही कॉमेंट नाही केली तर मला कसं समजणार की तुम्हाला माझा मेकअप आवडतोय की नाही.
इथे ना मी कॉम्पॅक्ट लावून घेतलेली आहे, पण झालं काय माहितीये, मी शूट केला होता व्हिडिओ पण तो करप्ट झालाय किंवा तो नाही शूट झाला, I don't know मला काय झालं समजलं नाही. मी बघितलं चेक मारा तेव्हा समजलंच नाही. सो मी तुम्हाला फक्त सांगतेय, मी इथे वापरलं आहे इथे मिला ब्युटीचं कॉम्पॅक्ट पावडर. जसं आपण कॉम्पॅक्ट तसंच आपल्याला लावून घ्यायचं आहे बस. बघू शकता तुम्ही छान लावून झालेलं आहे. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप आहे आपला आय मेकअप. आता इथे ना आय मेकअपसाठी खूप जास्त काही करत राहायचं नाहीये, सगळ्यात सोपी स्टेप सांगते. तुमच्या जवळ एखादं ब्राऊन कलरचं काजळ असेल तर ते घ्या, नसेल काजळ तर एखादं आयब्रो पेन्सिल असेल ती घ्यायची. ओके, तर माझ्याजवळ काजळ आहे, सो मी काजळ घेतलं इथे. सो हे आहे बेलाविटाचं ब्राऊन कलरचं काजळ. काय करायचं तुम्हाला, फक्त तुमच्या आयलिड वरती असं लावून घ्यायचंय. सो असं लावून घ्यायचं दोन्ही साईडला आणि ह्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे ब्लेंड करायचं छानपैकी. सो आता याला ब्लेंड करण्यासाठी मी हे ब्रश वापरते अशा प्रकारचं, जे की याला ब्लेंड करून घेईल. पूर्ण आयलिड वरती याला पसरवायचं आहे तुम्हाला. सो हळूहळू करायचं एकदम.
बघू शकता इथे मी ब्लेंड करून घेतलंय, थोडंसं जास्त आहे, थोडं कमी कमी होत गेलंय. सो अशाच प्रकारे सेम दुसऱ्या डोळ्यावरती करायचं आणि आपण पुढे बघूया नंतर. सो अशा प्रकारे हे दोन्ही डोळ्यांना लागलेलं आहे. आता आपण याच्यापुढे काय करतोय, हे सगळं सोपं होतं की नाही. त्यानंतर एक आयशॅडो पॅलेट घ्यायचा. जर तुमच्याकडे आयशॅडो पॅलेट नसेल आणि तुमच्याकडे जर पावडर असं जे आयब्रोज असतं, आयब्रोजचं जे किट असतं ते असेल किंवा आयब्रोजचं जे आपण आयब्रोज फील करतो ना पावडर आयब्रोज, तर ते असेल तर तरी चालेल. पण आता माझ्याजवळ आयशॅडो किट घेतलंय मी कारण दाखवण्यासाठी. तर इथे ना मी घेतलेला आहे तो मायग्लॅमचा आहे आयशॅडो किट आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे हा कलर आहे ब्राऊन कलर, तो सेम त्या ब्रशमध्ये पिक करायचा, टॅप टॅप करायचं आणि हे जे हार्श लाईन असतात ना त्यांना फक्त रिमूव्ह करायचं, सेट करायचंय म्हणून फक्त थोडंसं फिरवायचं. So done. So same असंच इकडे पण हेच करायचंय. डन. मी ना असा हा जो लुक आहे तो एकदा कृती सॅननकडे पण बघितला होता, ते देखील नॉर्मल लुकला असा कधी कधी करते, बोल्डला पण. सो म्हटलं मी देखील ट्राय करूया, पण थोडासा माझा वेगळा आहे बस एवढंच. सो आपण असा करून घेतलाय. आता ना हेच ब्राऊन कलरचं जे काजळ आहे ते आपलं नॉर्मल काजळ म्हणून लावून घेऊया. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं असं काजळ काळ्या कलरचं असतं ते देखील लावलं तरी चालेल. सो डन झालेला आहे. आता ह्या ब्रशमध्ये थोडासा एक प्रोडक्ट राहिलाय तो आपण इथे खाली लावूया. सो अशा प्रकारे आय मेकअप झालाय. आता आपण नेक्स्ट वळतोय आपल्या स्टेपकडे, ते म्हणजे आपला आयब्रोज सेट करायचं. सो आयब्रोज पहिले सेट करण्यासाठी इथे मी यूज करते ही बॉबी ब्राऊन, म्हणजे मार्क्सची बॉबी ब्राऊन I pencil आहे ही, किंवा आयब्रो पेन्सिल म्हणू शकता तुम्ही.
त्यानंतर आपण यूज करणार आहोत आपला मस्कारा. सो मस्कारासाठी मी इथे यूज करत आहे ही, जो की माझा मिस क्लेअरचा मस्कारा आहे आणि सध्या मला हा खूप जास्त आवडतोय. सो अशा प्रकारे मस्कारा लावून झालाय, आय मेकअप रेडी आहे. आता उरलेला जो फेस मेकअप राहिलाय त्याच्याकडे आपण वळतोय. आपण ना मगाशी जो मस्कारा लावला तो मी तुम्हाला हायली रिकमेंड करेन, माझ्याजवळ तो आहे. सो मिस क्लेअरचा हा मस्कारा आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चक्क भुवया ज्या आहेत ते छान झालेले. सॉरी भुवया नाही, हा आपल्या पापण्या ज्या आहेत ती छान झाल्यात. लाईक असं वाटतंय जसं काही मी हे लावलंय, एक्सटेन्शन लावलंय असंच वाटतंय. सो सुकला नाहीये तो, तरी पण दाखवते मी तुम्हाला. सो अशा प्रकारे झालंय, त्यामुळे मी तुम्हाला खूप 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 रिकमेंड करेन, तुम्ही हा नक्की घ्याच. सो आपण आता वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे आणि नेक्स्ट स्टेप आपली ती आहे म्हणजे आपला ब्लश आणि हायलायटर. आणि त्यासाठी ते मी यूज करते सेम मायग्लॅमचा पॅलेट. आणि ह्याच्यामध्ये ना एका साईडला ट्रान्सल्युशन पावडर येते, दोन ब्लश येतात आणि एक हायलायटर येतात. दोन्ही ब्लश मी मिक्स करून लावणार आहे इथे. आता ब्लश कुठे लावायचं, कसं लावायचं हे सगळं काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण दोन गालांच्या मध्ये जिथे आपण असा पाऊट केल्यावर तिथे उभारी येते ना तिथे लावायचा असतो. आणि मी ब्लश डब्ल्यू शेडमध्ये लावते. हे तुम्ही जर माझे रेग्युलर व्हिडिओ बघणार असाल ना तुम्हाला माहित असेल की मी ब्लश असं लावते, जसं की हा डब्ल्यू असेल तसं. मला असंच आवडतं, सो मी असंच लावते. सो अशा प्रकारे ब्लश लावून झाले. आता ह्याच पॅलेटमधून मी लावणार आहे हायलायटर. सो हायलायटरसाठी मी अशा प्रकारचा ब्रश यूज करते जो हायलायटिंगसाठी वापरतात. आता हायलायटर कुठे लावायचं असं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय. सो इथे लावायचं असतं, जिथे गालाच्या थोडंसं वरती, नाकाच्या ह्या शेंड्यावरती लावायचं, त्यानंतर हनुवटीच्या इथे लावायचं असतं, त्यानंतर इथे ओठाच्या आणि नाकाच्या मध्ये लावायचं, थोडंसं लावायचं मध्ये किंवा इथेच थोडंसं लावायचं, आणि डोक्यावरती. जर तुमचं कपाळ मोठं असेल तर लावू नका, अजून मोठं दिसेल, पण जर छोटं असेल तर ते मोठं दिसण्यासाठी छान चकाकी येते तिथे, सो लावा. अशा प्रकारे झालेला आहे आपला मेकअप. ती नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे आपली लिपस्टिक. तर लिपस्टिकसाठी मी ब्राऊन कलरची इथे प्लमचा हा लिप क्रियॉन यूज करतेय.
रेग्युलर बेसला मी हा लिप क्रियॉन यूज करते. जेव्हा जेव्हा मला बाहेर जायचं असतं तेव्हा तेव्हा हाच असतो माझा सोबती. तुम्ही मीडियम स्किन टोनचे आहात, थोडेसे डार्क आहात किंवा तुम्ही फेअर वाले आहात ना, तर तुम्हाला हा लिप क्रियॉन एवढा गोड दिसणार आहे ना, त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्याजवळ हा असलाच पाहिजे. त्यामुळे ते नक्की घ्या. थोडासा कॉस्टली येतो पण ठीक आहे, हा खरंच खूप सुंदर आहे. इथे ना केस गेलाय, तुम्हाला खूप छळतोय. सो अशा प्रकारे मेकअप झालाय. मेकअपची लास्ट स्टेप असते ती म्हणजे आपला सेटिंग स्प्रे. आता हा लावायला अजिबात विसरायचं नाही, कारण त्याच्यामुळेच आपला मेकअप खूप जास्त वेळ टिकून राहण्यासाठी आपल्याला मदत होते. सो आपण हा मारतोय, चेक करून घ्यायचा छान आणि नंतर स्प्रे करायचा. ओके, आता आपला मेकअप झालाय, आता आपण रेडी होऊया आणि आपला लुक मी तुम्हाला फ्लॉन्ट करते कसं प्रकारे मी दिसते, कारण खूप सुंदर दिसते असं मला तरी वाटते. आता बघूया तुम्ही काय कमेंट करताय. ओके, मग मंडळी कसा वाटला हा लुक, आवडला का? कारण मी असा हा लुक तयार केलाय आणि तोही चक्क अर्धा तासात. तुम्ही ना घड्याळ लावून बरोबर बसलत ना तरी हा लुक एकदम अर्धा तासात होणार आहे. मी 6 वाजता सुरू केलाय संध्याकाळी आणि आता 6:30 होत आहेत बरोबर. मी सगळी तयारी वगैरे हेअरस्टाईल वगैरे करून वगैरे पण 6:30 झाली. फक्त अर्धा तासात हा लुक होतो हेअरस्टाईल सकट. आता हेअरस्टाईल काही जास्त मोठी केली नाही, बघू शकता तुम्ही, ते ट्विस्ट करून फक्त घेतले मी, बाकी हेअरपिन लावलेत. बस आपण रेडी झालोय फेस्टिव्हसाठी किंवा आपण आपल्या गणेश चतुर्थीसाठी रेडी झालोय. तुम्ही हा लुक कधीही करू शकता. आणि हा जो आय मेकअप आहे ना तो तुम्ही कुठल्याही ड्रेसवरती करू शकता. कारण कसं आहे माहिती, हा जो लुक आहे थोडासा न्यूडिश टाईप ऑफ आहे, थोडीशी ब्राउनिश टाईप ऑफ आहे. त्याच्यामुळे काय होतं, हा कुठल्याही ड्रेसवरती, कुठल्याही साडीवरती, कशावरती, वेस्टर्न घालताय तरी देखील सूट होणार. तुम्ही नॉर्मल घालून बघा, करून बघा, तुम्हाला खरंच खूप जास्त आवडेल. सो जर आवडला असेल मेकअप तर नक्की मला सांगा, कॉमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सोबत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you so much. आता आपण भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye, love you all.